नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शिवाजी शिंदे, उपविभागीय कृषी अधिकारी Chiplun. आज आपण संगमेश्वर तालुक्यातील तामाणे या गावामध्ये आलेलो आहोत आणि इथे एक एकरवरती केशर आंब्याचं अ, अतिघन पद्धतीनं प्लांटेशन आहे आणि आपण या अ, केशर आंब्याच्या बागेमध्ये फळमाशीच्या नियंत्रणासाठी रक्षक सापळा लावलेला आहे. आपण हे पाहतोय की अ, आपल्याला आंबा बागेमध्ये अ, फळमाशीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर दिसतो आणि हे आपल्याला कमी करण्यासाठी प्रति हेक्टर चार याप्रमाणे विद्यापीठाच्या शिफारशीप्रमाणे आपण रक्षक सापळी लावत असतो. आणि याच्यामध्ये जे फळमाशीचे नर अ, पतंग आहेत, नर माशी आहे, ते याच्यामध्ये अडकते आणि तुम्हाला फळमाशीपासून होणारं नुकसान आपल्याला कमी करता येऊ शकतं. त्यासाठी कृषी विभागामार्फत सिंधुरत्न समृद्ध योजनेअंतर्गत आपण प्रत्येक तालुक्याला रक्षक सापळे वाटप करत आहोत. तर माझे शेतकरी बंधूंना आव्हान आहे की आपण आपल्या नजीकच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक यांना संपर्क साधून त्यांना अ, त्यांच्याकडे आपण रक्षक सापळ्याची मागणी करा. तर त्यावेळेस हां तर शेतकरी बंधूंना प्रति हेक्टर चार याप्रमाणे आपल्याला रक्षक सापळे कृषी विभागामार्फत पुरवण्यात येणार आहेत. तरी शेतकरी बंधूंनी या सिंधुरत्न समृद्ध योजनेअंतर्गत अ, फळमाशी नियंत्रणासाठीच्या रक्षक सापळ्याचा लाभ घेऊन आपल्या बाग बागेमध्ये फळमाशीमुळे होणारं नुकसान टाळावं. धन्यवाद.